सिद्धिविनायक मंडळाचा स्मशानभूमीत वृक्षारोपणाचा आगळावेगळा उपक्रम. मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने एका झाडाची घेतली जबाबदारी, संगोपनाचा संकल्प. कृषी विभाग, विद्यालय आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी.
सिद्धिविनायक मंडळाने आपल्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम राबवला असून रामपूर, तालुका चंदगड येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण करण्यात आले. कृषी विभाग, बागिलगे रामपूर विद्यालय आणि सिद्धिविनायक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. स्मशानभूमीच्या चारही बाजूंनी विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. विशेष बाब म्हणजे मंडळातील प्रत्येक कार्यकर्त्याने एका झाडाची जबाबदारी घेतली असून ती फक्त लावणीपुरती न राहता त्याच्या संगोपनाचा आणि वाढवण्याचा संकल्पही करण्यात आला आहे. त्यामुळे उपक्रमाला अधिक सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी मार्गदर्शन करताना कृषी सहाय्यक SD मुळे यांनी सांगितले की गावात कृषी विभागाच्या विविध योजना उपलब्ध आहेत, त्या सिद्धिविनायक मंडळाच्या माध्यमातून राबवून गावाचा सर्वांगीण विकास साधता येईल. कार्यक्रमास बागिलगे रामपूर विद्यालयाचे मुख्याध्यापक TV Patil, प्राध्यापक प्रकाश बोकडे, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सिद्धिविनायक मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. ग्रामस्थांनी मंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यात असे उपक्रम नियमित राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.